वाळूंज औद्योगिक नगरीच्या परिसरामध्ये सिडको वाळूंज महानगरचा परिसर येतो. सिडकोच्या काही भागांमध्ये सिडको ने व्हाईट स्ट्रीट लाईट बनवलेले आहेत आणि सिडकोच्या काही भागांमध्ये अजूनही जेव्हापासून सिडकोची निर्मिती झाली तेव्हापासूनची लाईट आहेत. या स्ट्रीट लाईटचा प्रकाश फार कमी प्रमाणात आहे. सारा गौरव, सारा वृंदावन ते ऑर्किड किड टेक्नो स्कूलच्या पाण्याच्या टाकीजवळील सर्व स्ट्रीट लाईट बंद होतात तर कधी चालू होतात. या संदर्भात वेळोवेळी आमचे स्टार महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी यांनी सिडको लाईट डिपार्टमेंट अभियंता गोरे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की येथील स्ट्रीट लाईट चालू होतील. लाईट डिपार्टमेंटने अभियंता गोरे हे फक्त आश्वासन देतात, मात्र त्यावर काम फार शून्य आहे. सारा गौरव, सारा वृंदावन, ऑर्किड टेक्नो स्कूल ते पाण्याच्या टाकीपर्यंतचा हा मेन रोड आहे. या रोडने कित्येक लोक रात्री फिरण्यास बाहेर येत असतात. नेहमी या रोडने अंधकार असल्यामुळे सिडकोतील रहिवाशांचे मोबाईल बऱ्याच वेळेस चोरीला गेलेले आहेत. या भागात नेहमी अंधकार असल्यामुळे चोरांना आयती संधी साधून मिळते. लाईट डिपार्टमेंटचे जे कर्मचारी आहेत हुसेन यांना सुद्धा सांगितले असता ते नेहमी येतात, लाईट चालू करतात आणि नंतर लगेच अर्धा तासाने परत लाईट बंद होतात. येथील नागरिकांचे म्हणणे आहे की आम्हाला व्हाईट स्ट्रीट लाईट नाही मिळाले तरी चालेल, पण जी जुनी स्ट्रीट लाईट आहे ते सिडकोने व्यवस्थित करून द्यावे, एवढीच येथील नागरिकांची विनंती आहे.
स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण सध्या उभे आहोत वाळूज महानगर येथील सहारा गौरव सहारा वृंदावन ते ऑर्किड टेक्नो स्कूल ते पाण्याच्या टाकीच्या रोडने आपण जात आहोत. हा रोड मेन रोड आहे. या रोडवर नेहमी रहदारी असते आणि या रहदारीच्या रोडवरील जे काही स्ट्रीट लाईट आहे ते नेहमी बंद असतात. या संदर्भात आम्ही लाईट डिपार्टमेंटचे अभियंता गोरे सर यांच्याशी संपर्क साधला असता ते नेहमी फोन उचलतात आणि काम त्यांना सांगितले लाईटचे की ते हो म्हणतात, पण लाईटचे काम काही व्यवस्थित होत नाही. ते त्यांचे सहकारी कर्मचारी कॉन्ट्रॅक्टर यांच्या अंडरमध्ये काम करणारे हुसेन हे नेहमी येतात, लाईट चालू करतात. लाईट हे 10 ते 15 मिनटं चालतात आणि लाईट नंतर बंद होतात. यावेळी वेळोवेळी संपर्क करूनसुद्धा उडवाउडवीचे उत्तर सिडकोचे लाईट डिपार्टमेंटचे अभियंता गोरे सर देतात. याकडे सिडकोने काहीतरी लक्ष द्यावे आणि या रोडने कित्येक लोक रात्री फिरण्यास बाहेर निघत असतात. कित्येक जणांचे मोबाईलसुद्धा या रोडवरती गेलेले आहे. चोरांना आयती संधी साधून काळाकुट्ट अंधाराचा फायदा घेऊन कित्येक जणांचे मोबाईल गेलेले आहे. याकडे सिडकोने लक्ष द्यावे आणि येथील नागरिकांना सहकार्य करावे एवढीच येथील नागरिकांची अपेक्षा आहे. धन्यवाद.
Nilesh Bharti, star Maharashtra news, Walunj Mahanagar, Chhatrapati Sambhajinagar.